नमस्कार, मी झाडणी. घरातील सगळ्यात कामसू पण न कधीच दिसणारी. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी माझीच ड्युटी लागते. धूळ, केस, कागदाचे तुकडे, कचरा सगळं साफ करते मी. तुमचं घर स्वच्छ ठेवायला मीच झटते. रोज माझी ड्युटी असतेच, पण पाहुणे यायच्या आधी माझी डबल ड्युटी लागते. पण मी तक्रार करीत नाही, कारण मला माहिती आहे घराची स्वच्छता म्हणजे माझं अस्तित्व. म्हणून तर मी आहे घरातील SuperHero😎. सगळेजण माझ्याकडून काम करून घेतात, पण कोणी मला साधं thank you पण म्हणत नाही. रोबोट झाडू आले खरे, तरी पण मीच SuperHero😎. कारण कोपऱ्यातील कचरा रोबोट काढू शकत नाही, भिंतीवरची धूळ रोबोट काढू शकत नाही. अहो, तुम्ही म्हणाल व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, पण लाईट गेले तर काय कराल? शेवटी काय, मलाच काम करावं लागतं. शेवटी काय, तुम्ही रोबोट आणा की व्हॅक्यूम क्लीनर आणा, माझी जागा कोणीच घेऊ शकत नाही. माझ्या केसांवर जाऊ नका हां. मी झिपरी जरी दिसत असली तरी तुमचं घर टापटीप ठेवते हो. मी लाजरी बुजरी जरी असली तरी काय झालं, आफ्टर ऑल मीच SuperHero😎 आहे बरं का. ह्याच याच्यावर व्हिडिओला एक लाईक करूनच टाका आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये कोण येणार SuperHero😎 हे तुम्हाला लगेच कळेल. आणि कमेंट करून सांगा हं, माझं मनोगत कसं वाटलं ते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन SuperHeroला घेऊन. तोपर्यंत बाय बाय.